Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रेल्वेत चोरी करणारी महिलांची टोळी सक्रिय, चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाली कैद, न्यायालयाने सुनावली पोलीस कोठडी. प्रवासी रेल्वे गाड्यांमध्ये नेहमीच चोरी होण्याच्या घटना घडत असतात. मात्र हैदराबाद हिसार एक्सप्रेसमध्ये चोरी करणाऱ्या महिलांच्या टोळीला रेल्वे सुरक्षा बल आणि लोहमार्ग पोलिसांच्या पथकाने पकडून मनमाड लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात दिले असून या चारही महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारही संशयित आरोपींना न्यायालयात हजर केले असता एका महिलेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून उर्वरित तीन महिलांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनमाड स्थानकात सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सदरील आरोपी कैद झाल्याने पोलीस प्रशासनाला मदत झाली. दरम्यान या चोरीच्या घटनेमध्ये चौदा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास लोहमार्ग निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी संतोष शिंदे हे तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मनमाड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.